ठाणे ग्रामीण बॅट्समन पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. नेहा दररोज प्रत्येकी 100 मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला 5 फेऱ्या चालत पूर्ण करते, तर ती एका आठवड्यात मैदानाभोवती किती अंतर चालत पूर्ण करते असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम बघा, नेहा दररोज प्रत्येकी 100 मीटर असलेल्या त्रिकोणाकृती, मग त्रिकोणाकृती आहे आणि प्रत्येकाची बाजू किती आहे? 100 मीटर आहे. म्हणजे हा एक प्रकारे समभुज त्रिकोण असणार आहे, कारण की प्रत्येकाची बाजू कशी आहे? समान आहे. 100 100 100 किती झालं एकूण अंतर एका फेरीमध्ये? जर नेहाने इथून सुरुवात केली तर 100 मीटर इथपर्यंत होईल, 100 मीटर इथपर्यंत होईल आणि 100 मीटर इथपर्यंत होईल. म्हणजे एक फेरी मारल्यानंतर तिने एकूण अंतर किती चाललेलं असेल? 100 अधिक 100 अधिक 100 म्हणजेच 300 मीटर एवढं अंतर तिने चाललेलं असणार आहे. 300 मीटर अंतर चालले आणि प्रत्येक दिवशी ती किती फेऱ्या मारते? तर 5 फेऱ्या मारते. मग एका फेरीत एवढं तर 5 फेरीत किती अंतर चालून जाणार आहे ती? तर 1500 मीटर एवढं अंतर चालणार आहे. किंवा तुम्ही म्हणू शकता की 1 किलोमीटर 500 मीटर, 1 प्लस 500 मीटर, 1 किलोमीटर plus 500 metre. तर त्याने काय विचारलेलं आहे की एका आठवड्यात, आता ही एका दिवसाचं झालं तर एका आठवड्यात किती अंतर गाठणार आहे ती किंवा किती अंतर चालणार आहे? तर एका आठवड्यात असतात 7 दिवस गुणिला 7 जर केलं आपण तर किती येईल? इथे 0, हा 0 आणि किती येणार आहे? 15 गुणिला 7 म्हणजे 105. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 10,500 मीटर एवढं अंतर चालणार आहे. म्हणजेच काय, तर 10 किलोमीटर प्लस 500 मीटर एवढं अंतर आहे ते. तर ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे तुमच्यासाठी उत्तर असणार आहे, ऑप्शन डी. जर तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला गणिताचा बघा QR code आहे, त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपण एक व्हॉट्सअप चॅनलला पण QR code WhatsApp चॅनलसुद्धा चालू केलेला आहे, त्याच्यावरती कनेक्ट होण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.